नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मेथीपासून मस्त चविष्ट असा नाश्ता बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल भरून स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली मेथी घेतलेली आहे. आता ही मेथी आपण बारीक अशी चिरून घेऊया. आता आपण एक वाटण करूया. सुरुवातीला 1 चमचा धना, अर्धा चमचा जिरे, भरपूर अशी कोथिंबीर, 5-7 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा लहानसा तुकडा आणि इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि याच मिक्सर जारमध्ये आपण जे धने, जिरे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची याचं आपण वाटण एकत्रच करून घेणार आहोत. जरा थोडंसं आपण जाडसरच करणार आहोत. आता इथे एक मी भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली मेथी घ्यायची आहे. इथे मी मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालत आहे आणि आता हा कांदा आपण व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपण जो तयार करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण सगळं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर इथे आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा आपल्या पोटासाठी चांगला असतो, त्यामुळे नक्की आपण ज्यामध्ये बेसन पीठचा वापर करणार त्यात नक्की घाला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या बेसन पिठामधलं आपलं थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये ओतायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण आपली मेथी जी आहे त्याला हळूहळू पाणी सुटायला लागतं. त्याचबरोबर कांदासुद्धा आपण घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला गोळा तयार झालेला आहे आणि इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. हाताला थोडंसं तेल लावून हे छान असं मळून घ्यायचं आहे. आता आपण यामधले थोडे थोडे गोळे हातावरती घ्यायचे आणि याचे आपण कटलेट तयार करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला हवा तो शेप याला तुम्ही देऊ शकता. तर इथे मी गोल गोल आकाराचे कटलेट तयार करून घेते. इथे बघू शकता आपण जे पीठ घेतलेलं आहे त्यातले 4 चमचे बेसन पीठ उरलेलं आहे, बाकीचं आपण वापरलेलं आहे. आता इथे आपले कटलेट तयार झालेले आहेत. आता या कटलेटच्या वरतून मी आता अशा पद्धतीने तीळ लावून घेते. दोन्ही बाजूने आपण आता ह्याला तीळ लावून घेऊया. तिळामुळे कटलेट छान टेस्टी लागतात आणि मस्त कुरकुरीत झाल्यानंतर दाताखाली आल्यावरती खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे कटलेट तयार करून घेऊया. इथे मी सर्व कटलेट तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी ऑलरेडी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले कटलेट सोडूया. एका वेळी जितके बसतील तितके आपण कटलेट यामध्ये सोडून घेऊया.
तर इथे आपण गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती आपण हे छान असे तळून घेत आहोत. खालची बाजू व्यवस्थित तळल्यानंतरच आपण ही पलटून घ्यायची. जोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित तळली जात नाही तोपर्यंत पलटायची नाही आहे. तर इथे साधारण 3 मिनिट झालेले आहेत. 3 ते 4 मिनिट झाल्यानंतरच मी हे अशा पद्धतीने पलटून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी झालेले आहेत. आणि पुन्हा आता आपण वरची बाजूसुद्धा अशाच पद्धतीने क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि मस्त असे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. झटपट होतात, नाश्त्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. आता इथे मी एक चाळणी ठेवलेली आहे. या चाळणीवरती आता आपल्याला हे कटलेट ठेवायचे, जेणेकरून खाली बाष्प तयार होणार नाही आणि आपले जे कटलेट आहेत ते छान असे कुरकुरीत राहतात. बराच वेळ हे कुरकुरीत राहतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. यामध्ये आपण पोह्याचा वापर केल्यामुळे आपले हे जे कटलेट आहेत मऊ पडत नाहीत, छान कुरकुरीत होतात. तर चला सर्व अशाच पद्धतीने करून घेऊया. हे तुम्ही बघू शकता सर्व कटलेट तयार झालेले आहेत. सर्व करून घेऊया. मस्त क्रिस्पी असे आपले हे कटलेट तयार आहे. नाश्त्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे. लहान मुलं आवडीने खातात. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.